आपल्या घरात सुखाचे दिवस येण्यासाठी, अलक्ष्मीचा नाश होण्यासाठी, घरात कर्कशा, वादविवाद, द्वेष, कलह, व्यसनाधीनता कमी करण्यासाठी, घरात बघा बरेचसेच प्रश्न आहेत सुटत नाहीत, यासाठी आपण येत्या आमोशापासून ते कायमस्वरूपी हा उपाय जर केला तर तुमच्या घराची बरकत तर शंभर टक्के होणारच आहे. परंतु घरातील सर्वात आधी मी सांगितलेलं कर्कशा, अलक्ष्मी, व्यसनाधीनता, वाद, कलह, पैशाची कमतरता भासणे या गोष्टीचं सुद्धा तुमचं सर्व मुक्तता होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपला व्हिडिओ आजचा संपूर्ण पहा, अत्यंत महत्त्वाचा आणि लाभदायक आहे. आपण जर ही गोष्ट, हे काम जर करत राहिलो, येत्या नवरात्रीपासूनच सुरुवात करत राहिलो तर शंभर टक्के आपल्याला याची फलश्रुती तर मिळणारच आहे, परंतु कायमस्वरूपी आपल्याला कसलीच लक्ष्मीची कमतरता भासणार नाही. अनुभव घेऊन बघा, तुमच्या घरातील लक्ष्मी अगोदरची शिल्लक आहे त्या जागेवर दुसरी येऊन पडते की नाही हेही मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून एक हजार पटीने खात्री देऊन सांगते. फक्त सेवा करा आणि सेवेकरी व्हा, सांगितलेला तोडगा करा आणि करत राहा. ज्या ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने करा, धनलाभ तुम्हालाच आहे. कोणतेही काम, कुठलीही गोष्ट करायची असेल तर प्रथमतः स्वामींना अनुसरूनच करा. संपूर्ण व्हिडिओची सुरुवात बघा. श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या नवरात्रीत आपण जर नऊ दिवस उंबरा पूजन केलं तर निश्चितच आपल्या घरी कायमस्वरूपी लक्ष्मीचा वास होतो आणि आपली केलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, आई भगवद्गीतेच्या चरणी अर्पण होते. त्याची प्रचिती आपल्याला अशा स्वरूपात मिळते. म्हणूनच आपण तसे रोजच केले तर अतिशय उत्तम आहे, पण सणासुदीच्या जर काळात आपण आपला उंबरा स्वच्छ धुवून घेतला, स्वच्छ पुसून घेतला, कुठेही घाण न ठेवता जर आपण मनोभावे हे कामच म्हणून केले, एक सेवा म्हणून केली तर आपल्या घरी लक्ष्मीचा प्रवेश होतो. यासाठी काय करायचं आहे, प्रथमतः आपल्याला स्वच्छ पाणी घेऊन उंबरा धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गोमूत्रात, पाण्यामध्ये गोमूत्र मिक्स करून आपला दरवाजा, मेन प्रवेशद्वार स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसायचं. कसलाही कपडा घेऊ नका. लक्ष्मी जिथून प्रवेश करते तिथे मात्र खरंच स्वच्छ घर असावे, स्वच्छमय सगळे असावे. लक्ष्मी वास करते तिथे नेहमीच स्वच्छता असावी, सगळ्यात महत्त्वाचे. मग तुमचा दरवाजा साधा असो किंवा हायफाय असो त्याला महत्त्व नाही आहे. लक्ष्मी मोठी कमतई कमी हे बघत नाही आहे. लक्ष्मी तुम्ही सेवा कशा प्रकारे करताय आणि स्वच्छता कशा स्वरूपात करताय हे पाहत असते. तुम्हाला जर का अनुभव घ्यायचा असेल तर येत्या नवरात्री म्हणजेच आमोशापासून तुम्ही जर अशा पद्धतीने तुमचे घर, तुमचे मेन प्रवेशद्वार स्वच्छ पुसून. आता हे पुसताना आपण काय करायचं आहे, पाणी, गोमूत्र, हळद, मिठाचा खडा, पिवळी मोहरी एकत्र करून घ्यायचे आणि त्यात रुमाल स्वच्छ घेऊन आपण सगळीकडे पुसून घ्यायचं. मेन उंबरा, आपले झुंबर, जसे की ते झुंबर आपले कवड्यांचेच असावे. आपण स्वामी सेवेकरी आहोत, कवड्यांच्या झुंबराचे तुम्हाला महत्त्व अनन्य काय आहे तेही माहीत असेल. गुलाबजलचाही वापर तुम्हाला करता आला तर करा, कारण तेही खूप सुगंधमय देते आणि गुलाब लक्ष्मी प्रिय असते हे सर्वांना माहीत आहे. गोमूत्र आपल्या केंद्रात गुलाबजल आणि गोमूत्र दोन्हीही पंधरा पंधरा रुपयाला मिळतं, फार काही महाग नसते आणि हे साधारण आपल्याला दोन महिने टिकून जातं. बघा, हळदीत असं गोमूत्र ओतलं, गुलाबजल ओतलं आणि थोडंसं पाणी ओतलं, एकत्र मिक्स मिश्रण केलं. अत्तरही तुम्ही घालू शकताय, अत्तरचा ऑप्शनल आहे, अत्तर मी वापरत नाही आहे, तुम्हाला जर वापरायचं असेल तर दाखवलं गेलं आहे. अत्तर जरी वापरलं तरी चालतं, मग ते मोगरा अत्तर असावं किंवा गुलाब अत्तर असावं. हो हो सगळ्यात महत्त्वाचं एक आपला भीमसेन कापूर खूप सुगंधमय वास देतो, एक पॉझिटिव्हिटी वातावरण करतं, तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मीचा वास होतो. ह्या अशा स्वरूपात जर आपण केलं, छोटीशी गोष्ट पण मोठी धनलाभ देणारी असते. आपण जे जे उपाय तोडगे करतो ते हेच असते. महाराजांचे हे उपाय तोडगे जर आपण प्रचंड प्रमाणात केलं तर त्याची प्रचिती आपल्यालाच मिळते. हे तिलक बघा, म्हणजे सुगंध चंदनाचा तिलक अतिशय सुंदर वास येतो. आपल्या केंद्रात अठ्ठेचाळीस रुपयाला मिळून जातं. तेही आणा, त्यात मिक्स करा, पाणी मिक्स करून एकत्र असं घट्ट स्वरूपात करायचं, जास्त पातळ नाही करायचं, जसे आपल्याला लेपन देता येईल तशा स्वरूपात करायचं आणि उंबराला पूर्ण असं हळदीचं लेपन देत राहायचं. मिश्रण पहा कशा स्वरूपात करायचं आहे ते, जास्त पातळ नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झालं पाहिजे. मिड मीडियम स्वरूपाचे, जसे आपण भजी करतो त्या स्वरूपाचे मीडियम स्वरूपाचे ते मिश्रण हो झालं पाहिजे, जसे की त्याच्यामुळे आपल्याला सुंदर असे लेपन देता येतं. आता काहींचा उंबरा हा लाकडी नसतो, सिमेंटचा असतो. असो, आपण महत्त्व काय सेवेला, उंबराला नाही. आपली परिस्थिती असेल तसे आपण घराची वास्तू बनवत असतो, मग ते कसेही असू दे, आपल्याला सेवा करणे महत्त्वाचे आहे. जरी सिमेंटचा असो तरी तुम्ही अशा पद्धतीने लेपन देऊ शकताय. उंबराला लेपन देताना केवळ उंबराला नाही द्यायचे, त्याच्या आसपास थोड्याशा बाजूलाही द्यायचे. माता कुठूनही बाहेर नाही जायला गेली पाहिजे की ते प्रवेश आतमध्येच केला पाहिजे. अशा स्वरूपात आपण करायचं. त्याच्यावर मग रांगोळी काढायची सुंदर. तुमचा जर सिमेंटचा असेल तर त्याच्या खालीही काढू शकताय. बघा, करण्याची कला आपल्या हातात पाहिजे. जिथे कला हातात असते ना तिथे लक्ष्मी देवी, महालक्ष्मी देवी, आई दुर्गा माता, कालिका, चंडिका, सिद्धकुंचिका देवी आपल्या हातात वास करत असते. लक्षात घ्या, आपलं घर बंगलाच असो असं महत्त्वाचं नाही आहे, झोपडीतसुद्धा आपण ही सेवा करू शकतोय आणि झोपडीपासूनच आपण चार मजली तीन मजली इमारत ही बांधू शकतो. अशक्य असं सेवेतून काहीही होत नाही आहे, सगळं शक्य असते. फक्त सेवा केल्या पाहिजेत आणि त्या सेवेची फलश्रुती मिळाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही सेवा ज्या साध्या साध्या पद्धतीने करत राहिला तर निश्चितच तुम्हाला प्रचिती येईल. उंबरा लेपन खूप महत्त्वाचं असतं आणि त्या नवरात्रीपासून तुम्ही जर करत नसाल तर सुरुवात करा. ह्याच्यानंतर जर पौर्णिमेला, जर अमावस्येला, जर गुरुवारी आणि सणासुदीला तुम्ही अशा पद्धतीने उंबराचं लेपन केलं तर तुमच्या घरात एक पॉझिटिव्हिटी वातावरण तयार होते, कलह द्वेष निघून जाते, तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही आहे. सुंदर शांतमय जर घरात वातावरण असेल तर पैशापेक्षा अधिक काही पाहिजे, कारण घरात शांतता लाभली तरच सुख असतं आणि सुख लाभलं तरच पैसा कमवतो माणूस. हे म्हण नाही आहे तर हे फॅक्ट आहे, तुम्हालाही याचा अनुभव येत असेल. असो सगळ्यात महत्त्वाचं ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण नवरात्रीत केल्याच पाहिजेत. केवळ घटक स्थापना, घट बसवून देवीची फक्त घटापुरती सेवा करून गरजेचं आहे का, तर नाही. लक्ष्मी आपल्या घरात कशी प्रवेश करल, कशा पद्धतीने करल आणि कोठून करल हेही कळालं पाहिजे. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या बाजूला आपण एका प्लेटमध्ये हळदी कुंकू घेऊन त्याच्यात गुलाबजल टाकून त्याचं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक हे शुभाचं प्रतीक मानतं आणि स्वस्तिकामुळे घरात खरोखर शांतमय अगदी सुंदर वातावरण तयार होतं. त्या स्वस्तिकाकडे बघितल्यावरच मन प्रसन्न होतं. जसं की असं वाटतं की खरोखरच आपल्या घरात लक्ष्मी वास करत आहे, निवास करत आहे. अनुभव घेत असाल, अनुभव बरेच येतात, मला तर खूप आलेले आहेत. ह्या पद्धतीने आपण जर रेखीव काढलं ना, हो का, काढायचं म्हणून काढायचं नाही आहे, त्या पाठीमागं आपली भावना, आपली सेवाही उतरली पाहिजे. मनात माता लक्ष्मीचा मंत्र पठण केला पाहिजे. का आपण एकीकडे बोलतोय आणि एकीकडे हे काम करतोय असं नाही झालं पाहिजे, किंवा एकीकडे कर्कशा करतोय आणि एकीकडे हे चांगले काम करतोय तर ते काम वाईटातच जातं. जसं वास्तू तथास्तु म्हणतो तसं सेवा करतानाही आपण वाईट साईड जर बोलत असेल आणि एकीकडे हातावाटे सेवा करत असेल तर ती व्यर्थच असते, मग त्यापेक्षा न केलेली बरी. एक महत्त्वाचा नियम सांगितला. बघा सुंदर पद्धतीने स्वस्तिक काढले की मन प्रसन्न होतं आणि ही सेवा तुम्ही करा. ह्या सेवेनेच अनुभव मिळतो. कुठेही पत्रिका दाखवू नका, कुणालाही ग्रह नक्षत्र दाखवू नका, कुठेही उतारा करू नका. आपल्या घरातच स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला छोटे छोटे उपाय, छोटे छोटे तोडगे सांगितलेले असतात, म्हणजेच छोटे छोटे गोष्टी सांगितल्या सांगितल्या गेलेल्या आहेत. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून आपल्याला गुरुमाऊली ही तुगुजमधून बरेचसेच असे उपाय तोडगे सांगतात की तुमच्या घरात ग लक्ष्मीचा वास कशा पद्धतीने हो होईल, तुमच्या घरातील द्वेष कलह कसा नष्ट होईल, तुमच्या घरातील व्यसनाधीनतेचे प्रमाण कशामुळे कमी होईल, हे सगळ्या गोष्टी सेवेवर अवलंबून असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या विश्वासावर आणि तुमच्या मनातील पॉझिटिव्हिटीने. तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने सेवा कराल ना तितक्या पॉझिटिव्हिटीने त्याची तुम्हाला फलश्रुती मिळून जाते.
करायचे म्हणून करायचे नाही. हा करतोय, ते करतोय, ती करते म्हणून मी करते, असं तर बिलकुल करू नका. करण्याच्या पाठीमागे तुमचं मन, तुमची सद्भावना आणि तुमचा हेतू चांगला असला की आपल्याला सगळं मिळत जातं. न मागितलेली गोष्टही मिळते. म्हणूनच सांगितलं ना, छोट्या छोट्या गोष्टीतही आपल्याला आनंद पहिल्यांदा मिळाला पाहिजे. हा तो ती करते म्हणून आपल्याला आनंद नाही मिळणार. आपण स्वतः करतोय आणि ते खूप छान पद्धतीने करतोय, जसे केंद्रात सांगितलं तशा पद्धतीने करतोय, हे आपल्या मनाशी आपण ठाम राहिलो, पॉ मनातील एक सद्भावनेने राहिलो तर निश्चितच आपल्या घरात लक्ष्मीची कमतरता भासणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हुमरा लेपन अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. नुसते घट बसून देवीचा टाक्यात निद्रावस्थेत घालून आपण माळा हार बदलून उपयोग नसतो. तर ह्या गोष्टीपासून सुरुवात करा, कारण मेन प्रवेशद्वारातून लक्ष्मी येते, कुठून आतराळी येत नाही आहे. तर लक्ष्मीचा वास करण्यासाठी आपण आपल्या स्वतःपासून म्हणजे घराच्या मेन प्रवेशद्वारापासून बदल केला पाहिजे. बऱ्याच जणांना लेपन माहीत असतं, ते काय करतात, हळद घ्यायचं, पाणी घ्यायचं आणि आपला हुमरा गरगटायचा म्हणून गरगटायचा, ती स्वच्छ पुसायचा नाही आहे, तिथला आज आस आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा नाही, मेन प्रवेशद्वार पुसायचं नाही, प्रवेशद्वारावर स्वस्तिक हे वगैरे काढायचं नाही. ह्या गोष्टी तुम्ही टाळता आणि करायचं म्हणून करता, तर असे करू नका. खूप महत्त्व असतं. रांगोळी तर साक्षात मा महालक्ष्मीचा निवास असतो त्याच्यात. तुम्हाला आवडेल तसे रांगोळी काढा. हा लक्ष्मीच्या पावलांचा छाप आहे म्हणून काढू नका. तर तुम्हाला जे काही गोपद्म असेल, वाराची रांगोळी असेल ते काढा. रांगोळी काढल्यानंतर धूप दीपने ओवाळा, कारण तिथेच लक्ष्मी त्या ठिकाणीच आलेली असते. आपली सद्भावना, आपली मनभावना तिथपर्यंत पोचलेली असते. म्हणून पंचोपचार पूजा करणे सुद्धा खूप गरजेचं आहे. मी रोज म्हणत नाही आहे तुम्हाला, एक सणासुदीला जर गुरुवारी करा आणि येत्या नवरात्रीत तर कराच करा, कारण नवरात्री म्हणजे नऊ देवींच्या सेवा करण्याचा आपल्याला प्राधान्य मिळालेलं असतं. आपल्यात ही देवीचं रूप असतं, परंतु ते जागृत करण्यासाठी आपण एक काय आपली भावना तयार पाहिजे की मी पण देवी घरची महालक्ष्मीच आहे आणि मी पूजा करेल ती माझ्या महालक्ष्मीपर्यंत पोचली जाईल. ही फक्त तुमच्या मनातील भावना जागृत करा आणि सेवा करा. छोट्या छोट्या गोष्टीनं पण बरेचसेच प्रकार होऊन जातात आणि आपल्या घरात कायमस्वरूपी सुख, शांती, आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभतं. आपल्या सगळ्यांना शांततेची झोप लागते, सुखाचे घास मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं द्वेष, कलह आणि आपल्या घरात व्यसनाधीनताचे व्यक्ती राहत नाही आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त मी आता तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही आहे. असो, हे महत्त्वाचा तोडगा जर तुम्ही केला तर तुम्हाला प्रचिती त्या दिवसापासूनच मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर म्हणजे Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, होता होईल एवढं शेअर करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. तुमचे काही सेवेबाबतीत प्रश्न असतील तर निश्चितच कमेंटद्वारे विचारा, त्याचे निश्चित निवारण केले जाईल. शेजारी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हापर्यंत पोचले जाईल आणि अशा सेवा करायला चुकवू नका. पुन्हा एकदा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा आई भगवद्गीतेच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.